नमस्कार. आज आपण बोलणार आहोत भारताच्या एका प्रचंड मोठ्या सामरिक पायाभूत सुविधा प्रकल्पाबद्दल, जो चीनच्या सीमेवर आकार घेतोय. असं समजा की हिमालयाच्या उंच पर्वतरांगांमध्ये एक आधुनिक तटबंदीच उभारली जात आहे. पण मग प्रश्न हा उभा राहतो की भारताला जगाच्या छतावर एवढी मोठी तटबंदी बांधायची गरज का पडली? ह्यामागे नक्की काय कारणं आहेत? चला, या प्रश्नाचं उत्तर शोधायला सुरुवात करूया. आणि या सगळ्याची ठिणगी पडली एका अशा घटनेमुळे जी ऐकायला एखाद्या मध्ययुगीन काळातल्या युद्धासारखी वाटते, पण ती घडली होती एकविसाव्या शतकात, तब्बल चौदा हजार फूट उंचीवर. तर आपला पहिला भाग आहे ढगांमधील संघर्ष. चला पाहूया नेमकं काय घडलं होतं त्या दिवशी. बघा, हा तणाव काही एका रात्रीत निर्माण झालेला नाहीये. याची मुळं खूप खोलवर आहेत. एकोणीसशे बासष्टच्या युद्धात चीनने अक्साई चीनचा भाग घेतला. मग काही दशकं गेली आणि दोन हजार सतरामध्ये डोकलाममध्ये त्र्याहत्तर दिवस दोन्ही देशांचे सैन्य अक्षरशः एकमेकांसमोर उभं ठाकलं. पण दोन हजार वीसमध्ये गलवान खोऱ्यात परिस्थिती पूर्णपणे हाताबाहेर गेली. जून दोन हजार वीसची गलवानमधली घटना, ती खूपच क्रूर आणि धक्कादायक होती. तब्बल पंचेचाळीस वर्षानंतर पहिल्यांदाच सीमेवर सैनिक मारले गेले होते. आणि ही लढाई बंदुकांनी झालीच नाही, तर खिळे लावलेल्या काठ्या, लोखंडी रॉड आणि दगडांनी झाली. या भीषण संघर्षात भारताने आपल्या कमांडिंग ऑफिसरसह वीस वीर जवानांना गमावलं. चीनने अधिकृतपणे फक्त चार मृत्यू कबूल केले, पण आंतरराष्ट्रीय अहवाल सांगतात की हा आकडा पस्तीस ते पंचेचाळीसच्या घरात असू शकतो. या घटनेनंतर तज्ज्ञांनी एक महत्त्वाचा निष्कर्ष काढला. वॉर ऑन the रॉक्सच्या मते या संघर्षाने एक गोष्ट अगदी स्पष्ट केली, ती म्हणजे भारताची राष्ट्रीय सुरक्षा आता चीनच्या गुडविलवर किंवा सदिच्छेवर अवलंबून राहू शकत नाही. या एका घटनेने भारताच्या धोरणात्मक विचारांची दिशाच बदलून टाकली. गलवानच्या त्या घटनेने भारताला खडबडून जागं केलं, पण या आव्हानाला भारताने दिलेलं उत्तरही तितकंच भव्य होतं. ते उत्तर म्हणजे भारताची हिमालयीन तटबंदी. आता या कामाची व्याप्ती काही आकड्यांमधून समजून घेऊया. फक्त दोन हजार चोवीस पंचवीस या एका वर्षात सीमेवरच्या पायाभूत सुविधांवर विक्रमी सोळा हजार सहाशे नव्वद कोटी रुपये खर्च झाले. हा आकडाच भारताची गंभीरता दाखवतो. आणि ही गुंतवणूक फक्त एका वर्षापुरती नाहीये. सीमेवर रस्ते बांधणारी जी आपली सीमा रस्ते संघटना आहे, म्हणजे बी आर ओ, तिच्या बजेटमध्ये दोन हजार एकवीसपासून तब्बल एकशे पंच्याऐंशी टक्क्यांची वाढ झाली आहे. ही वाढ खरंच अभूतपूर्व आहे. आणि या वाढलेल्या बजेटचा परिणाम थेट जमिनीवर दिसतोय. दोन हजार वीसच्या संघर्षानंतर साडेचारशेपेक्षा जास्त लहान मोठे पायाभूत सुविधा प्रकल्प पूर्ण झाले आहेत. यात पूल, रस्ते, बोगदे सगळंच आलं. हा जो बारचार्ट आहे ना, तो हेच आर्थिक चित्र स्पष्ट करतो. दोन हजार एकवीसमध्ये जे बजेट अडीच हजार कोटींच्या आसपास होतं, ते काही वर्षातच सात हजार कोटींच्या पुढे गेले.
यावरून हे स्पष्ट होतं की हा काही तात्पुरता प्रतिसाद नाही, तर ही एक दीर्घकालीन धोरणात्मक गुंतवणूक आहे. या सर्व प्रकल्पांमधला सगळ्यात मोठा आणि महत्त्वाकांक्षी प्रकल्प म्हणजे अरुणाचल फ्रंटियर हायवे. तब्बल एक हजार सातशे अठ्ठेचाळीस किलोमीटर लांबीचा हा रस्ता चाळीस हजार कोटी रुपये खर्चून बांधला जातोय, जो थेट चीनच्या सीमेला समांतर धावेल. बरं, हे आकडे तर झाले, पण प्रत्यक्षात जमिनीवर काय उभं राहतंय? चला, ह्या इंजिनिअरिंगच्या काही चमत्कारांवर एक नजर टाकूया, म्हणजे बोगदे, रस्ते आणि धावपट्ट्या. इथे आपण साध्या सुध्या बोगद्यांबद्दल नाही बोलत आहोत. विचार करा, अटल बोगदा, जो दहा हजार फुटांपेक्षा जास्त उंचीवर जगातला सर्वात लांब महामार्ग बोगदा आहे, किंवा सेला बोगदा, जो सामरिकदृष्ट्या महत्त्वाच्या असलेल्या तवांगला वर्षभर जोडतो, जिथे आधी बर्फामुळे अनेक महिने संपर्क तुटायचा, आणि भविष्यातला शिंकुन ला बोगदा, जो पूर्ण झाल्यावर जगातला सर्वात उंच बोगदा ठरेल. यापैकी प्रत्येक प्रकल्प हा एक गेम चेंजर आहे. ऑब्झर्वर रिसर्च फाउंडेशनचे जॉन स्वार्ट्स म्हणतात की हे बोगदे फक्त सोयीसाठी नाहीत, तर ते भारताची वाढलेली तांत्रिक आणि आर्थिक क्षमता दाखवतात. यामुळे सैन्याला कोणत्याही ऋतूत खूप वेगाने आणि सुरक्षितपणे पुढे सरकता येतं, जे पूर्वी शक्यच नव्हतं. जमिनीसोबतच आकाशातही भारताची तयारी सुरू आहे. नियोमा एअरबेस हा तेरा हजार सातशे फुटांवर जगातील सर्वात उंच फायटर बेस बनतोय आणि इथे भारताला एक मोठा सामरिक फायदा आहे. चीनचे जे एअरबेस आहेत ते तिबेटच्या पठारावर खूप उंचीवर आहेत, त्यामुळे त्यांची विमानं पूर्ण शस्त्रसामग्री आणि इंधनासह उड्डाण करू शकत नाहीत. याउलट भारताची विमानं कमी उंचीवरून पूर्ण क्षमतेने उड्डाण करू शकतात. याचा थेट अर्थ असा की संघर्षाच्या वेळी भारतीय हवाई दल अधिक प्रभावीपणे कारवाई करू शकतं. पण भारत हे सगळं का करतोय, याचं उत्तर चीनच्या तयारीमध्ये दडलेलं आहे. चला पाहूया आपला चौथा भाग, चीनची आघाडी. खरं तर ही एक असमान शर्यत आहे. चीननं पायाभूत सुविधांच्या विकासात खूप आधीच आघाडी घेतलीय. त्यांची रेल्वे सीमेच्या अगदी जवळ पोचलीय, तर आपली रेल्वे अजूनही शेकडो किलोमीटर दूर आहे. चीननं सीमेवर सहाशेपेक्षा जास्त झियाओकांग गावं वसवली आहेत. ही फक्त गावं नाहीत, तर ती लष्करी आणि नागरी अशा दुहेरी वापरासाठी तयार केलेल्या वस्त्या आहेत. या तुलनेत भारताचा व्हायब्रंट व्हिलेज कार्यक्रम खूप नंतर सुरू झाला. चीनने आपल्या चौदाव्या पंचवार्षिक योजनेत फक्त तिबेटमधील पायाभूत सुविधांसाठी तब्बल तीस अब्ज डॉलर्सची तरतूद केली आहे. या प्रचंड गुंतवणुकीमुळेच भारताला आपली तयारी इतक्या वेगाने करावी लागत आहे. आता आपण शेवटच्या भागाकडे आलो आहोत. या दोन्ही देशांच्या तयारीचा परिणाम काय होईल, पाहूया. उंच प्रदेशातील शस्त्रस्पर्धा. चीनच्या परराष्ट्र मंत्रालयाच्या मते भारताचं हे बांधकाम सीमावादाला आणखी गुंतागुंतीचं बनवतंय आणि परिसरातील शांतता भंग करतंय. त्यांच्या दृष्टिकोनातून भारताची ही कृती तणाव वाढवणारी आहे.
पण यावर भारताचा दृष्टिकोन मात्र पूर्णपणे वेगळा आहे. संरक्षण विश्लेषक नितीन गोखले यांच्या मते, ही तयारी आता केवळ चीनच्या कृतीला उत्तर देण्यासाठी नाही, तर ती एका नवीन दूरदृष्टीच्या धोरणाचा भाग आहे. म्हणजे भारत आता फक्त कॅचअप करत नाहीये, तर भविष्यातील आव्हानांसाठी आधीच तयारी करत आहे. हे एका धोरणात्मक परिपक्वतेचं लक्षण मानलं जातं. तर मग कळीचा मुद्दा हा आहे, दोन्ही बाजूंनी उभारलेले हे प्रचंड मोठे पर्वतीय किल्ले आणि तटबंदी सीमेवर स्थिरता आणतील की भविष्यात एका मोठ्या संघर्षाची नांदी ठरतील, या प्रश्नाचं उत्तर येणारा काळच देईल.